सुकं खोबरं किंवा नारळाचा वापर न करता आज आहे ना मी वेगळ्याच प्रकारे चटणी बनवत आहे. त्यासाठी आहे ना मी 4 ते 5 छोटे छोटे टोमॅटो घेतले होते आणि 3 कांदे घेतले होते. ते अशा पद्धतीने मोठे मोठे कापून घेतले. कढईमध्ये अगदी चमचाभर तेल घेतलं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर असे शेंगदाणे हे सगळं आहे ना छान असं एकत्रित परतवून घेतलं. आणि परतवून घेत असताना त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार लाल तिखट आणि थोडंसं मीठसुद्धा टाकलं होतं. आता हे सगळं छान असं परतवून झाल्यानंतर आहे ना मी गार करायला ठेवलं होतं. गार झाल्यानंतर आहे ना हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आहे ना हे सगळं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आहे ना ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आणि एका भांड्यामध्ये मी आता हे सर्व काढून घेतलेलं आहे. वरतून थोडीशी साखर आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकली. आता वरतून तडका ॲड करण्यासाठी आहे ना मी 2 चमचे तेल घेतलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरीची फोडणी दिली आणि कढीपत्तासुद्धा टाकला. त्याचबरोबर आहे ना थोडंसं हिंगसुद्धा टाकलं. हे सगळं छान तडतडल्यानंतर आहे ना ही फोडणी आपल्याला चटणीमध्ये टाकायची आहे आणि सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशी खमंग फोडणी चटणीमध्ये टाकल्यानंतर आहे ना चटणीचा जो स्वाद आहे तो दुपटीने वाढतो आणि त्याचबरोबर ही चटणी घावण किंवा पराठ्यासोबतही खाऊ शकतो. खूप अप्रतिम लागते. जर तुम्हाला खोबऱ्याची चटणी खाऊन कंटाळा आला असेल ना तर तुम्ही अशी चटणी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपली ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा जर तुम्ही अजून वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवत असाल तर ते सुद्धा नक्की सांगा.